काटोनात आलोय. तर आज सकाळी ट्रॅक्टरने अद्रक काढले नाही, त्याच्यामुळे आता बैलांनी काढायची, त्याच्यामुळे बैलगाडी घेऊन आलोय. जे काल काढलं होतं ते आतापर्यंत आईने काढलं, आता संपलंय. तर आता नांगरांनी काढायची बैलांनी. वरच्या शेतात एक तास आणलाय, आता आलोय खालच्या शेतात. तर इथं काल आणलेलं तास आहे इथं. तर आता हे बाजूचं तास जिथं मोबाईल दिसून ते काढायचे आता. पप्पा कॅरेट साईडला ठेवून आलेत. नांगर हाणून झालाय, आता बैलांना इथं साईडला चरायला सोडलंय. आज लवकरच आलो होतो दुपारीच, त्याच्यामुळे मग बैलांना इथं चरायला सोडलंय थोडं वेळ. थोडं वेळ म्हणजे पोटभर खाऊ द्यायचे त्यांना. इकडं बांधायला गवत गवत वगैरे बघून खातील हिरवं हिरवं. आणि कामाला चाललेत ना, त्याच्यामुळे आता जवळ आले तरी मस्ती करत नाहीत, खायलाच बघतायत ते. नाही तर कामाला नसते झोपले ना आणि असे सोडले असते ना, मस्ती करत बसले असते. पण आता भूक लागली त्यांना. आणि नांगर म्हणजे लय अवघड काम, नांगर ओढणं म्हणजे. पळसाच्या झाडाकडे आलो होतो, तर त्याचं असं फुल आहे, मस्त आहे. आणि वरती ना, वरती लय मोठे लाल फुल आहेत. तर दोन मोहळ असतात ना, तर दोन मोहळ एवढ्या माशा वरती आहेत, लय माशात. मला खाली पण त्यांचा उडण्याचा गुंग आवाज येतोय. इतक्या माशात, दोन मोहळाच्या असतील, इतक्या माशात त्या फुलामध्ये आहेत, सगळ्या फुलामध्ये आहेत. आणि झाडाला फुलं भरपूर आलेत, इकडं पण आलेत. ह्या झाडाला वरनं फुलं आलेत, खाली पान आहेत. आणि जे साईडचं झाड आहे ना ते, तर त्याला आता कळ्यात बारीक बारीक, तर त्याला येतील काही दिवसांनी. त्याला पानच राहिले नाही, पण फुलं लय येणार. ते झाड फक्त नुसतं लालच दिसणार. वरती पळसाच्या फुलामध्ये फक्त मधमाशाच नाही तर पाखरं पण भरपूर आहेत. चिमण्यापेक्षा छोट्याले पाखरं आहेत, छोट्या टाईपचे पाखरं आहेत, तर भरपूर आहेत. तीस चाळीस तरी असतील या झाडावर. टिप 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 तेच आवाज करतंय. बघा आली. बैलांनी तिकडं बांधायला खाल्लं, परत इकडं साईडच्या शेतात आले आणि मस्ती करायला लागले. त्यांचं आता पोट भरलंय. मी म्हटलं ना कामाला चालले होते म्हणून त्यांना भूक लागली होती, तर आता पोट भरलंय की मस्ती करायला लागले. असं बैलांच्या जवळ थांबलं ना तर मग खातात वेगवेगळं. पोट भरलेलं आहे आता, थोडं लांब गेलं की लगेच मस्ती करतात. त्याच्यामुळे थोडा वेळ इथंच थांबतो, यांना खाऊन देतो. मग थोड्या वेळाने मला जायचं घरी, अद्रक घेऊन जातो कॅरेट.
हा चिमण्या पण लहान वाटतो पण लगेच मस्ती करतो, त्याला पण मज्जा वाटते. सरजा खेळतोच ना, एवढं मारत नाही, त्याच्यामुळे चिमण्याला पण मज्जा वाटते. आपल्या शेजाऱ्यांच्या शेतात बैल आहेत बरं का, ह्यांचा कडबा इथंच राहिलाय, पण बैल कडबा खात नाहीत. आणि मी इथं आहेच उभा, पण बैल कडबा खातच नाहीत. खायचं असतं तर चिमण्याच्या समोर आहे तरी पण खात नाही, आणि सर्जाच्या पण समोर आहे, खात नाही, कारण बैल कंटाळलेत कडब्याला खाऊन. घरी पण आपण कडबा टाकतो ना, त्याच्यामुळे कडब्याला कंटाळेत, कडबा खात नाहीत, ते गवत खातात. थोडं थोडं हिरवं सापडून सापडून गवत खातात इकडं असं. त्याच्यामुळे शेजाऱ्यांच्या शेतात आले तरी काय अडचण नाही. इकडं आई काढते अद्रक, तर अद्रक काढते आणि कशी क्लीन करायची, ह्याला फक्त ह्याचा जो पाला आहे ना तर तो पाला काढायचा. परत ह्या अद्रकीला थोडी माती गुंतलेली असते ना अशी मुळात, ती माती काढायची. परत ह्याचे मुळं तोडून घ्यायचे, अशी मुळं काढायचे, क्लीन करायची आणि इकडं पाटी ठेवायची. मग ही पाटी भरली ना, ही पाटी त्या कॅरेटमध्ये ठेवायची, कॅरेट बैलगाडीत घरी नेऊन तिथं सावली ढिगोरं मारायचा. तर हे आता तुम्ही मला लाईन हँड ग्लोव्ज काऊन घातलेत, तर तुम्हाला माहिती ना अद्रक थोडी तिखट असते म्हणजे तीक्ष्ण, तर ती फक्त तोंडातच तीक्ष्ण नाही लागत, हाताला पण तीक्ष्ण असते. म्हणजे हाताची थोडे खरबुड होतात, साल निघते जास्त अद्रकीला सारखा हात लागून राहिल्यामुळं, तर त्याच्यामुळे आईने ग्लोव्ज घातलेत. तर हे सारखं अद्रक राहून मी पण एक दिवस भरली ना तर सगळे बोटांचे साल गेले होतं अद्रकीने, त्याच्यामुळे आईने ग्लोव्ज घातलेत. आणि बैलांनी ना अद्रक काढली ना बैलांच्या नांगराने, तर अद्रक अशी बुजत नाही, वरती पडते साईडला, चांगली राहते. आणि परत हिला थोडी ढेकात पण जाते, पण एवढी जात नाही. हे बघ, ही अशी वरती राहते, इकडं अशी वर. परत हिलाच क्लीन करायचं, परत हिला सारखं माती वगैरे काढून स्वच्छ करायचं, वरचा पाला काढायचा. परत अद्रकीच्या मुलां मुळांना हे असं बटाट्यासारखं गोल गोल पण येतं, काय असं काय घे, ह्याच्यातून वास लय छान येतो, फोडलं आणि वास घेतला ना तर लय छान निघतो वास, अद्रक सारखा वास निघतो अद-, अद्रकच्या पाल्यावानी.
कॅरेट केली तयार.
आपण अद्रक विकतो नांदेडला, तर आपली अद्रक विकते शंभर रुपये किलोने, आणि काय काय अद्रक आहे जी एकशे दहा रुपयाने, एकशे पाच रुपये किलोने पण विकते. पण आपली थोडी मीडियम क्वालिटीची आहे ना, म्हणजे फणी जी आहे ना मोठी नाही आहे, त्याच्यामुळं मीडियम क्वालिटी ते शंभर रुपये किलो विकते. आणि जर चांगली मोठी फणी असली ना मार्केटमध्ये काय काय येतात तर ते एकशे दहा रुपये किलोने पण विकतात अद्रकी.
पण दाखव.
आता फणी म्हणजे कशी, तर मोठी फणी पाहिजे, जसं की हे बघा, हे इथं माती ते मी काढतो याला, हे मोडलं तरी हे माझ्याकडून माती काढताना मोडलं ते मोडतंच, पण हे बघा हे त्याचा जॉईंट होता. तर हे पूर्ण आहे ना, तर हे बघा इथं चिटकलेलं होतं, मोडले. तर हे हे अखंड आहे ना, तर ह्याला म्हणतात फणी. तर अद्रकची क्वालिटी ह्याच्यावर ठरते की जेवढी अखंड असेल ते बघा माझ्याकडनं आत्ता मोडून पण पडलं थोडं, जेवढी अखंड असेल ना तर तेवढा जास्त भाव, आणि जर ह्याचा भुगा झाला ना तर मग भाव पण कमी लागतो, म्हणजे ऐंशी नव्वद असा पंच्याण्णव. तरी माझ्याकडून मोडली एक फणी बघता बघता. पण अद्रक मार्केटला न्यायच्या आधी धु धुवावं पण लागते, धुताना ह्याची माती काढून धुवावं लागते, जेवढी तिला क्वालिटी पण राहिली पाहिजे, ती चमकायला पण पाहिजे अद्रक. बैलांनी काम पण केलंय आणि खाल्लेलं पण आता पोटभर तहाना लागले असतील बैलाला आता. तर बैलांना घेऊन जातो घरी. पप्पा आहे ना, पप्पा घरी गेलेत, पप्पा आले की मग कॅरेट ठेवून घेणार आहे बैलगाडीत. बैलगाडी तर जवळच सोडली, कॅरेट ठेवले की मग घरी जायचं, मग मग परत घरी ऊस वगैरे आणावं लागेल जनावरांना. अद्रक भरली बैलगाडीत, एक कॅरेट राहिले ते पप्पा आणतायत कॅरेट. आई तिकडं खाली अद्रक काढते. इथलं कॅरेट मी डबल लेअर दिला इकडं, मला बसायला जागा केली इथं. आता मी चाललो कोट्यावर. तीस टक्के अद्रक काढायची झाली, काळं शेत परत मधी काढली, पलीकडल्या साईडने काढले. घरी आलोय, बैल झोपले तर अद्रक खाली करतो आणि भैया ऊस तोडायला गेला, ऊस आणून घेतो लगेच. अद्रक खाली करून ऊस न्यायला आलो, ऊस भरला बैलगाडीत. माझं जेवण पण केलं नाही मी, पण म्हटलं बैलगाडी झोपलेली ना तोपर्यंत लगेच ऊस आणून घ्यावा. परत बैलगाडी सोडायची, बैल बांधायचे, परत सोडून बैलगाडी झोपायची, त्याच्यापेक्षा म्हटलं लगेच ऊस आणून घ्यावा. ऊस तोडून ठेवला होता भैयाने. आता जातो कुट्टी करून जनावरांना खायला टाकतो, मगच जेवण करतो. आई पप्पांनी त्यांचं जेवण काटवत नेलं होतं, पण मला माहीतच नाही एवढा उशीर होईल. मी म्हटलं मला घरी जेवायचं, तर घरी येईपर्यंत लयच उशीर झाला. तुम्ही हा जो ऊस बघता ना एवढा, तर हा ऊस असेल अराउंड अडीचशे तीनशे किलो. तर हा आपण टाकतो जनावरांना एक टाइम, तर जनावरांना किती खायला लागतंय, आपण फक्त एक टाइम ऊस टाकतो तर एवढं लागतंय. परत मला वैरण आणायची पाच वाजता, पाच सहा वाजता वैरण आणायची, वैरण पण एक साठभर लागते एका टायमाला. तर जनावर सांभाळणं म्हणजे काही सोपं नाही, लय खायला लागतं आणि रोज खायला लागतंय त्यांना एवढं.
आणि बिचारा मी मला रोज एवढं आणावं लागतं जनावरांना खायला. उचलून परत बैलगाडी टाकायचं, तिथं कुट्टी करायला घ्यायचं, परत कुट्टी झाल्या उचलून एवढं गव्हाणीत टाकायचं, एवढं वजं व्हायचं. परत मग सकाळी शेण पण उचलायचं, ह्याचं वजन चारदा व्हावं लागतं एका उसाचं, चारदा. परत इथं तो तुटल्यावर बैलगाडी टाकायचं, बैलगाडीतून कुट्टी घ्यायचं, कुट्टी केल्यानंतर परत कॅरेट उचलायचे, कुट्टी कॅरेटमध्ये भरून कॅरेट उचलून गव्हाणीत टाकायचं, परत त्याचं शेण झालेलं खालचं उचलून परत उकांड्यावरती टाकायचं, परत वर्षातून एकदा उकांड्याचं परत शेतात टाकायचं. ही सायकल चालूच असते. बैलांना पाणी पाजलं लगेच, मग परत खायला टाकलं वगैरे कशाला, आणि कामाला चालले होते आणि खाल्लं पण त्यांनी काटून, त्याच्यामुळे त्यांना ताणं लागल्या होत्या. आत्ता पाणी पाजलं मग संध्याकाळी नाही पाजायचे, म्हणजे पाणी आणले तरी पेतच नाहीत ते, आत्ताच फुल पेणार. पिल्लू आज लांब बांधले गाईपासून, ते गाईच्या जवळच आहे, गाईला दिसते जवळ आहे, फक्त तिला पिऊ नाही. आता ते प्यायचं शिकले तर दिवसभर पेतच राहते, पण त्याला संध्याकाळी दूध देतो, पण नंतर मी सांगाल कशामुळे पाजत नाही ते. म्हणजे दिवसभर काय होतं, त्याला दूध सरत नाही, मग गाय पाणवते ते जवळ गेले की त्याला दूध सरत नाही. हे जनावर कुठे चालले सगळे? हे देवशे माडी चल, माडी हाय राणी चल राणी, ती गंगा तुला मारीन बर का राणी. गंगा बघ ही राणी कशी आली, चल हाय चल राणी. कुट्टी करायची चालू आहे. गंगाला कुट्टी ठेवली पाटीत, तिकडे ह्या पिल्ल्यांना ठेवली, त्या पिल्लूला ठेवली, आणि इकडं परत सगळ्या जनावरांना ठेवली कुट्टी खायला. सगळे खाता येतच, सगळ्यांना टाकली आणि उरलेल्या ऊसाची पण करायची. घासाच्या शेतात आलोय, तर आता गंगासाठी थोडा घास कापणार आहे. आता कापून इथंच ठेवणार आहे, तिला संध्याकाळी धार काढून झाल्यावर टाकणार आहे. आता फक्त कापून ठेवणार आहे. तर थोडासा आज पहिला दिवस आहे तिचा घास खायचा लय दिवसातून, त्याच्यामुळे आज थोडासाच कापायचा, मग उद्याच्याला थोडं जास्त. चला आता मी घास कापून घेतो. घास कापून झाला, थोडासाच कापलाय, कारण का आता जनावर पण पाणी पाजायचे, उशीर झालाय. तर घास मी एवढाच कापलाय आणि बस तिला रोज एवढाच टाकायचा. उद्याच्याला फक्त ह्याच्यात एवढी मूठ हातात धरला आणि एवढंच वाढवायचं, जास्त कापायचा, तिला एवढाच घास बस. कारण की थोडं थोडंच टाकायचं, एकदम जास्त टाकला तर घास पण संपलाय, घास पण पटकन आता वाढत नाही, पाणी कमी. मग एवढा आहे ना तर एवढाच थोडा थोडा टाकायचा तिला रोज, किमान एक दोन एक महिने तरी पुरला पाहिजे तिला रोज थोडा थोडा करून.
आता मी जनावर पाणी पाजून घेतो. सुरुवात गंगापासूनच करतो. गंगा आधी पाणी पाजतो, मग या वासरांना दाखवतो, मग मोठे जनावर. होय, आत्ता तर दिवस किती होता, आत्ता सूर्य मावळायला लागला. आता पटपट मला जनावर पाणी पाजून घ्यावं लागतील. परत आईला आणायला जायचंय ते काटवनात. इकडं आपले शेजारी आहेत ना, ते ज्वारी काढून टाकली त्यांनी, काटायची पण झाली त्यांची आज. पेंड्या पण बांधून ठेवल्या त्यांनी. आता उद्या परवा दिवशीपासून वाहतील, उद्याच्याला नाही. थोडे कणसं राहिले ते काटले त्यांनी आज, त्यांची काढायची झाली. दिवस मावळून गेलाय आणि मी आलो आता काटवनात. तर काटवनात आईला नेण्यासाठी. तर आई येते तिकडून डोक्यावर कॅरेट घेऊन, तर पप्पा येणार आहेत दुसऱ्या गाडीवर एक अद्रकीचे कॅरेट घेऊन. आई, कॅरेट राहिलेत का खाली काही? बर बर चालेल. मी सहा नेले होते, तिकडं राहिले नाही कॅरेट आहे, पप्पा आणतात. तर खाली एक कॅरेट राहिलं होतं, तरी पप्पा आणतात. आणि पप्पाच्या डाव्या बाजूला एक कॅरेट आहे, तर ते रिकामच आहे. आता पावणे सात वाजले, तर ह्या टायमाला मोर येत असतात बघा इथंच जवळ. थांबायला कॅरेट उतरू लागतो. तर ह्या टायमालाच इथं मोर येत असतात, पण आता सध्याला आपण येते ना त्याच्यामुळे नाही आले, नाहीतर येतील थोड्या वेळाने इकडं. आणि अगोदर ते मिरच्या खायला लय मोर यायचे. परत इकडल्या साईडला पण असतात मोर. इकडं पुढे आंब्याचा बाग आहे ना, तर त्या बागात पण येतात संध्याकाळी. काटवात गेलो आज दिवसभर कडवा आणायचंच लक्षात नाही, उद्या सकाळसाठी कडवा आणायचा होता. तर मग काटवातून आल्यावर परत लक्षात झालं, पप्पांनी लक्ष केलं कडवा आणला नाही म्हणून. मग परत सकाळी पण उशीर होईल आणायला, म्हणून मग आत्ताच आणलं. सकाळी सोलर जोडून पण कुट्टी करता आली असती, पण म्हटलं परत सकाळी आणण्यापेक्षा आत्ताच आलो बैलगाडी घेऊन. तर उशीर झाला, अं-, अंधार पडलाय सगळा, दिवस तर कधीच मावळून गेलाय. उशीर झाला मला आज कडवा न्यायला. पण क-, कडवा भरला आता मी बैलगाडीत, आता घरी घेऊन जातो. कामच झाले होते सगळे, पण कडवा राहिला होता फक्त. आता कडवा, कडव्याची गाडी घरी नेऊन सोडली, बैलांना बांधलं की मग झालं काम सगळं. चला आता जातो घरी.